दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर घ्या, याच्याने अंगदुखी थांबते, बॉडीचे इंचेस प्रॉपर कमी होतात, साईडचे पूर्ण फॅट कमी होतात. 1, उजवीकडे झुका किंवा डावीकडे, जिथे तुम्हाला आधी ज्या तुम्हाला बाजूला सोपं जातं त्या बाजूने तुम्ही झुकू शकता. 4, बोलण्याच्या ह्याच्यामध्ये काउंटिंग मिस होते, तुम्ही कंटिन्यू करायचं आहे. 6, 7, 8 आणि एकदम स्लोली करा, बॉडीला फुल स्ट्रेचिंग होऊ द्या. 9, 10, 11, 12, 13, 14, 15, श्वास भरून घ्या. 16, होल्डिंग घ्या. 1, होल्डिंगमध्ये दंड कानाला चिकटलेले असू द्या, फुल स्ट्रेचिंग 10 सेकंडची होल्डिंग घ्यायची, कंपल्सरी 10 सेकंड. बघा शरीर पूर्ण अंगदुखी कमी होते, पाय ज्यांचे पिंढऱ्या ओढतात त्यांचे पिंढऱ्याचं प्रमाण कमी होऊन जातं पेन. श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा. प्रत्येक एक्झरसाइजमध्ये 10 सेकंडचा ब्रेक घ्या आणि आता सेम अपोजिट करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. होल्डिंग, श्वास भरून घ्या, होल्डिंग. 1, होल्डिंगमध्ये थांबा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यामध्ये एल्बो स्ट्रेट ठेवण्याचा प्रयत्न करायचा, एल्बो फोल्ड करायचं नाही बिलकुल, दंड कानाला चिकटलेले ठेवायचे. रिलॅक्स. इंटरनल बॉडीला फरक पडतो, आतल्या बाजूने फुल स्ट्रेचिंग होतं, स्नायूंना ताण पडतो. Alternate change. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. काउंटिंग पुढे मागे होऊ शकतं, रिलॅक्स. यानंतर दोन्ही पाय तसंच अंतर ठेवायचं आहे, दोन्ही हात वरती घ्यायचा, श्वास भरत आणि फ्रंटला सेंटरला समोर झुकायचं. याने काय होतं, पूर्ण इनर थाईज कमी होतात आणि पिंढरीचे पेन जे आहेत ना ते कमी होऊन जातात आणि नी पेन, सायटिका पेन हे सर्व पेन कमी होऊन जातात तुम्हाला. याचे पण 10 ते 20 काउंटिंग घ्यायचं आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Holding घ्या, श्वास भरून घ्या, श्वास सोडत हळूहळू समोर झुका. दंड कानाला चिकटलेलेच असू द्या, आदर ठेवा थोडीशी बॉडी आणि समोर फ्रंटला झुका, बरोबर थाईसला फुल स्ट्रेचिंग होते. रिलॅक्स. हां, डावा पाय सरळ स्ट्रेट ठेवा, उजवा पाय फोल्ड करा. उजवा पायाला आतून पंजा घेण्याचा प्रयत्न करा. दोन्ही हातामध्ये दांडिया पकडा, दांडिया नसेल तर बेलणं ठेवा. स्ट्रेचिंग होते थाईस इंचेस, हिपचा भाग, सीट ज्यांना बसून बसून सीटचे इंचेस वाढलेले त्यांच्यासाठी ही एक्सरसाइज आहे. ही पण 6 7, एकदम स्लोली सावकाश एक्सरसाइज करायची आहे. केव्हाही फास्टमध्ये केल्याने तेवढा फरक पडत नाही, पण जेवढं तुम्ही स्लोली बॉडीला स्ट्रेचिंग देऊन करता तेवढं बॉडीमध्ये इफेक्ट होतात, म्हणजे त्याचा बेनिफिट तुम्हाला जास्त मिळतो. होल्डिंग घ्या, यामध्ये पण 15 काउंटिंग झाले की होल्डिंग आहे. श्वास भरून घ्या, हळूवारपणे श्वास सोडत समोर झुका. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता पाय चेंज, सेम अपोजिट. दोन्ही हातवरती श्वास भरून घ्या. 2 टाईम 3 टाईम श्वास घ्यायचा, म्हणजे स्टॅमिना टिकून राहतो एक्झरसाईजपर्यंत आपला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Holding घ्या, श्वास भरून घ्या, हळूवारपणे होल्डिंगमध्ये थांबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स.
यानंतर आता दोन्ही पाय सरळ स्ट्रेट ठेवा. परत दोन्ही हात वरती. जर समजा तुम्हाला शोल्डर पेन असते तर हातात दांड्या पकडू नका, दोन्ही हात कमरेवर ठेवा आणि समोर फ्रंटला झुकायचे. आता आपण दोन्ही पंजे आतमध्ये घ्या. 1, 2. कमरेचे आजार पण कमी होतात ह्या एक्झरसाईजने आणि थाईचा भाग आणि lower belly fat, lower belly fat fast कमी होतो. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Holding घ्या, श्वास भरून घ्या, हळूवारपणे पुढे समोर झुका. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. यानंतर दोन्ही पण पाय बटरफ्लाय पोझिशनमध्ये ठेवा. ज्यांना नीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी बटरफ्लाय घेऊ नका, ही एक्सरसाइज स्किप केली तरी चालेल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Holding घ्या, यामध्ये पण होल्डिंग घ्या कंपल्सरी. श्वास भरून घ्या आधी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. दोन्ही पाय सरळ स्ट्रेट ठेवा, पंजांना पुढे मागे घ्या. बसल्या ठिकाणी तुम्ही दिवसातून 3 वेळेस 4 वेळेस ह्या स्टेप तुम्ही करू शकता. काउंटिंग 20-20 घ्या, कारण पूर्ण जे नी पेन आहे ते 50% आजार ह्या एक्झरसाइजनेच कमी होतात. आणि स्ट्रेच करा, तुमच्याकडे पंजे खेचून घ्या, परत मॅटकडे खेचून घ्या. 10 सेकंदमध्ये थांबा, स्ट्रेच होऊ द्या पायांना. उजवा पाय उचला, डावीकडे ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20ला होल्डिंग. होल्डिंगमध्ये ठेवा. वरती उचलण्याचा प्रयत्न करा. पाय जास्तीत जास्त वरती उचला आणि त्यानंतर पंजाला गोल फिरवून घ्या. 5 5 काउंटिंग घ्यायचं आहे यामध्ये, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. फिंगर्सला पण ओपन क्लोज. आता सेम अपोजिट. 1. ह्या एक्सरसाइज सर्वजण केलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. याला वयाची अट नाही, काही नाही, सर्वांनी केलं तरी चालेल. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. होल्डिंगमध्ये घ्या, पंजाला गोल फिरून घ्या सावकाश. तोच पंजा अपोजिट घ्या, त्यामध्ये फिंगर्सला ओपन क्लोज करा. रिलॅक्स. त्यानंतर दोन्ही पाय फोल्ड, राईट अँड लेफ्ट घ्या. काउंटिंग 20 घ्या. यामध्ये पण सिम्पल एक्सरसाइज आहेत. कसलाही आजार असू द्या, तुम्ही एक्सरसाइज या घरच्या घरी बसून तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. काउंटिंग 20 घ्या. येस, सर्वांनी 20. सिम्पल एक्सरसाइज आहे. त्यानंतर होल्डिंग ठेवा, दोन्ही पायात अंतर. वरचा जो पाय आहे त्याचा नी स्पर्श करा मॅटला. परत सेम अपोजिट घ्या, परत रिपीट घ्या, रिपीट, परत सेम अपोजिट घ्या, रिलॅक्स.